बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये शेकडो कार्यकर्त्यांच्या वंचित बहुजन आघाडीत प्रवेश. बाळासाहेब आंबेडकर यांच्या तत्वनिष्ठ राजकारणावर विश्वास ठेवत नाशिक जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांचा वंचित बहुजन आघाडीत आज भव्य पक्षप्रवेश झाला. जिल्हा अध्यक्ष चेतन गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या प्रवेश सोहळ्यात रवी नागरे आणि सुनील इंगळे यांच्यासह अनेक प्रभावशाली कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. रवी नागरे यांच्या प्रवेशामुळे नाशिकच्या राजकारणात मोठा भूकंप झाल्याचे चित्र आहे. अनेक आमदार खासदारांच्या विजयामागे नागरे यांचा मोठा वाटा राहिलेला असून त्यांच्या प्रवेशामुळे वंचित बहुजन आघाडीला नाशिकमध्ये सक्षम ओबीसी चेहरा मिळाल्याने संघटना अधिक मजबूत झालेली आहे. मराठा समाजाचे नेते सुनील इंगळे पाटील यांनीही आज वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करून नव्या ऊर्जेचा संचार केला.